मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, तुम्हाला आता H S R P number plate बसवणं हे गरजेचं आहे. एक एप्रिल दोन हजार एकोणीसच्या पूर्वीच्या ज्या काही गाड्या तुमच्या टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, ट्रक असतील, या सर्वांसाठी आता H S R P number plate म्हणजे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट या तुम्हाला आता बसवावे लागणार आहेत. त्यासाठी तुम्हाला ऑनलाईन ते अपॉइंटमेंट त्या ठिकाणी घ्यावी लागते. मित्रांनो, याच्यामध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती त्या ठिकाणी पाहणार आहोत. रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, पेमेंट झाल्यानंतर प्रिंट आपल्याला कशा प्रकारे काढायची आहे, याची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहतोय. तर याच्यामध्ये हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी आपणास विनंती करतोय, अशाच प्रकारचे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांचा आर टी ओ बारामती आहे त्यांना याचा फायदा होईल. ते या ठिकाणी ऑनलाईनरित्या घरबसल्या आपल्या मोबाईलवरून, लॅपटॉपवरून हे ऑनलाईन अर्ज करतील. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया की कशा प्रकारे आपल्याला ही नंबर प्लेट आहे ती मागवायची आहे.
मित्रांनो, H S R P number plate मागवण्यासाठी तुम्हाला तुमचा जो ब्राउझर आहे तो ब्राउझर ओपन करायचा आहे. कोणताही तुमचा ब्राउझर असेल, मोबाईल, लॅपटॉपमधला ओपन करायचा आहे. तर आपण हे ओपन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट महाराष्ट्र असं टाकायचं आहे, एंटर करायचं आहे. एक नंबरचीच वेबसाईट दिसते बघा, मोटर वाहन विभाग महाराष्ट्र आहे, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं. मित्रांनो, इथे क्लिक केल्याच्या नंतर मोटर वाहन विभाग महाराष्ट्र शासन ही ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी आहे. H S R P new याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर एक चार दोन हजार एकोणीस किंवा त्यानंतर नोंदणीकृत जे वाहनं आहेत त्यांना H S R P plates बसवलेले आहेत. अगोदरच म्हणजे तुम्ही ज्या ठिकाणी गाडी बुकिंग केलेली असेल दोन हजार एकोणीसच्या नंतर त्यांनी तुम्हाला त्या प्लेट्स ऑलरेडी दिलेल्या आहेत. त्यामुळे जरी तुम्ही दोन हजार एकोणीसच्या नंतर गाडी घेतलेली असेल आणि त्याला नंबर प्लेट तुम्हाला भेटलेली असेल, परंतु ते गहाळ झालेली असेल, तुम्ही दुसरी नंबर प्लेट बसवलेली असेल, तर तुम्हाला त्यासाठी तुमच्या जे जवळील तुमचं शोरूम आहे त्या शोरूमला भेट द्यावी लागेल. ते त्या ठिकाणी उपलब्ध तुम्हाला ती जी नंबर प्लेट आहे ती नंबर प्लेट करून देतील. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला H S R P booking online booking याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो ऑफिस आहे तो ऑफिस निवडतोय, मी इथं बारामती निवडतोय. तर एम एच बेचाळीस आहे, इथे पाहिलं तर एम एच बेचाळीस बारामती आहे, याच्यावर क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस या ठिकाणी दिसेल. जर तुम्ही पुणे निवडलं तर पुणेला सुद्धा वेगळी वेबसाईट त्या ठिकाणी आहे, वेगळ्या प्रकारचा डॅशबोर्ड त्या ठिकाणी दिसेल. तर हे बारामतीचं आहे, त्यामुळे आपण इथे पाहिलं तर ही प्रणाली केवळ एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत वाहनांसाठी एच एस आर पी बसवण्याच्या बुकिंगसाठी आहे. तर ऑर्डर नाव या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे, इथे क्लोज करायचं आहे आणि आपला महाराष्ट्र इथे दिसेल. फिटमेंट लोकेशन तुम्हाला निवडायचं आहे. डीलर प्रेमिसेस म्हणजे ज्या ठिकाणी फिटमेंट सेंटर आहे तिथे जाऊन तुम्हाला हे नंबर प्लेट बसवावी लागते. तर डीलर प्रेमिसेस याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि होम होम फिटमेंटसाठी आता होम फिटमेंट सध्या आपल्या इकडे उपलब्ध नाही, त्याच्यामुळे याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं नाही. डीलर प्रेमिसेस याच्यावर क्लिक करायचं आहे. जर होम फिटमेंट सुरू झाली तर त्यावेळेस एक्स्ट्रा चार्ज तुम्हाला त्या ठिकाणी द्यावा लागतो. तर आपण डीलर प्रेमिसेस याच्यावर क्लिक करतोय. त्यानंतर इथं किट आपल्याला निवडायचं आहे. टोटल किट आपल्याला ओल्ड व्हेकलचे दोन्ही नंबर प्लेट आपल्याला घ्यावे, त्यासाठी complete H S R P kit for old vehicle याच्यावर क्लिक करायचं आहे. तुमचा पिनकोड जो आहे तो पिनकोड तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे.
हा पिनकोड टाकल्यानंतर गाडीचा नंबर तुम्हाला इथे टाकावा लागेल. त्यानंतर व्हेकल चॅसिस नंबर आणि व्हेकल इंजिन नंबर आणि तुमचा मोबाईल नंबर इथे टाकायचा. चला तर ही संपूर्ण माहिती मी या ठिकाणी भरून घेतो. सर्व्हरचा प्रॉब्लेम या ठिकाणी दाखवतोय. पुन्हा एकदा आपण व्हेरीफाय विथ वाहन याच्यावर क्लिक करूयात. This vehicle details has been successfully या ठिकाणी झालेले आहेत. मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपण बघितल्यानंतर आपल्याला इथं जवळचं शहर इथं निवडायचे, म्हणजे आपले बारामती आपल्याला इथं जवळ आहे, तर आपण इथं बारामती निवडतोय. त्यानंतर जे तुम्हाला फिटमेंट सेंटर आहे ते दोन फिटमेंट सेंटर आहेत. इथे पाहिलं तर पाटस रोडला एक आहे आणि सोमानी हुंदाई हे नीरा रोड कसबा बारामतीमध्ये आहे. तर आपण इथे सोमानी हुंदाई हे निवडतोय. त्यानंतर अपॉइंटमेंट आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. अपॉइंटमेंट घेताना जे डेट शिल्लक आहे तेच तिथेच तुम्हाला ही घ्यावं लागेल. तर आपण एप्रिलमध्ये एकोणीस तारीख इथे घेतोय, शनिवार येतोय त्या दिवशी, आणि जे स्लॉट आहे म्हणजे टायमिंग जो आहे तो अडीच ते साडेतीन हा निवडतोय. हा निवडल्याच्या नंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला एकदा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथे आपली जी रजिस्ट्रेशन डेट आहे, म्हणजे गाडी कोणत्या साली रजिस्ट्रेशन झाली ती जी डेट इथे तुम्हाला दाखवली जाईल. त्यानंतर सिलेक्ट व्हेकल टाईप जो दिसतोय तर आपले स्कूटर आहे तर स्कूटर आपण इथे निवडतोय. त्यानंतर व्हेकल क्लास तुम्हाला इथे निवडायचा आहे, तो ऑटोमॅटिकली त्या ठिकाणी दाखवला जाईल. फ्युअल टाईप सुद्धा ऑटोमॅटिक त्या ठिकाणी दाखवलं जाईल. मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला इंजिनचा टाईप तुम्हाला इथे निवडायचा आहे. तुमचं इंजिन कोणत्या स्टेजचा, B S four, B S three, B S five हे कोणत्या प्रकारचं आहे ते तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर रजिस्टर व्हेकल ओनर नेम म्हणजे तुमच्या गाडीच्या मालकाचं नाव तुम्हाला टाकायचं, तुमचं जे आर सीवर आहे तेच नाव तुम्हाला याच्यामध्ये टाकावं लागेल. तर ते नाव आपण इथे टाकून घेऊयात. त्यानंतर बिलिंग स्टेट तुम्हाला इथे निवडायचे, महाराष्ट्र. बीजक आवश्यक आहे का, जर असेल तर तुमचा जी एस टीचा नंबर तुमचा इथे टाकायचा आहे, नाहीतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्याच्यानंतर तुमचा जो ॲड्रेस आधार कार्डवर आहे तो ॲड्रेस तुम्हाला याच्यामध्ये टाकायचा आहे. व्यवस्थितरित्या तुम्हाला हा ॲड्रेस टाकावा लागेल आणि ईमेल I D सुद्धा इथे टाकावं लागेल. मित्रांनो, ईमेल I D असेल, बिलिंग ॲड्रेस असेल, हा व्यवस्थित आपण इथे टाकलेला आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मोबाईलला हा एक ओ टी पी येईल, तो जो तुम्ही मोबाईल नंबर त्याच्यात टाकलेला होता तर त्या मोबाईलला एक आपल्याला व्हेरीफाय करायचं आहे की तो मोबाईल रिक्वेस्ट या ठिकाणी ओ टी पीची पाठवायची. ओ टी पी या ठिकाणी गेलेला आहे, ओ टी पी तुम्हाला याच्यामध्ये टाकायचं आहे. मित्रांनो, याच्यामध्ये आपण जो ओ टी पी आहे तो ओ टी पी टाकलेला आहे. आता तुम्हाला दिलेला कॅप्चा जो आहे तो कॅप्चा इथे टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावर क्लिक करायचं आहे. इथे जर पाहिलं तर आपल्याला ऑर्डर नंबर असेल, गाडीचा नंबर असेल, चॅसी नंबर असेल, त्याचबरोबर तुमची अमाऊंट किती आहे, आपल्याला चारशे पन्नास रुपये इतकी अमाऊंट आहे. त्याबरोबर त्याचा अठरा टक्के जी एस टी धरून एक्क्याऐंशी रुपये एक्स्ट्रा त्या ठिकाणी वाढतात, म्हणजेच टोटल जे अमाऊंट आहे ते पाचशे एकतीस रुपये इतकी असणार आहे. आपल्याला फिटमेंटसाठी सोमानी हुंदाई नीरा रोड कसबा बारामती या ठिकाणी जायचं आहे. अपॉइंटमेंट तारीख सुद्धा इथे आहे आणि वेळ सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर विवेक चौधरी असं कॉन्टॅक्ट पर्सनचं या ठिकाणी नाव आहे. तर आपल्याला ही संपूर्ण माहिती पाहायची व्यवस्थित आहे का, त्यानंतर आपल्याला इथं डिक्लेरेशन करायचं आहे. खाली स्क्रोल केल्याच्या नंतर पे आर एस पाचशे एकतीस याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तर आपण पाहिलं तर क्रेडिट कार्ड असेल, नेट बँकिंग असेल, यू पी I असेल, अशा प्रकारचे आपलं ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहेत. तर आपण क्यू आर कोडवरून या ठिकाणी पेमेंट करायचं आहे. तर पेमेंट करत असताना भीम यू पी I आपण हे वापरतो किंवा तुम्ही तुमच्या पद्धतीने जे असेल ते वापरू शकता. तर इथं आपण क्यू आर कोडनी हे पेमेंट करतोय. तर पेमेंट जे आहे ते शो कोड केलं तर इथं तुम्हाला हा पाच मिनिटाचा वेळ अवधी दिलेला आहे. त्या क्यू आर कोड तुम्हाला स्कॅन करून हे पेमेंट करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण जर पाहिलं तर आपलं पेमेंट जे आहे ते सक्सेसफुली या ठिकाणी झालेलं आहे.
याची जी आहे ती प्रिंट तुम्हाला काढून ठेवायची आहे. प्रिंट हेअरवर आपण क्लिक केलं तर ही प्रिंट आपण इथं पाहिली तर अशा प्रकारची इनव्हॉइस आपल्यासमोर दाखवली जाईल. इथे आपला बिलिंग ॲड्रेस म्हणजे आपला जो ॲड्रेस आहे तो दाखवला जाईल. त्यानंतर आपल्याला प्लेस ऑफ फिटमेंटसुद्धा इथे दाखवलं जाईल. त्यानंतर जी वेळ आहे ती वेळसुद्धा इथे एकोणीस एप्रिलला अडीच ते साडेतीनच्या दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे आणि ते नंबर प्लेट तिथे बसवायचे. पेमेंट आपण ऑनलाईन पद्धतीने केलेलं आहे. तर ही जी आहे पी डी एफ तुम्हाला सेव्ह करून ठेवायची, ही आपण या ठिकाणी सेव्ह केलेलं आहे. अशा प्रकारे आपण जे आहे ही H S R P number प्लेटसाठी ॲप्लिकेशन करू शकता. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते घरबसल्या ही नंबर प्लेट मागवू शकतात. कोणत्याही प्रकारची चूक या ठिकाणी आपल्याला करायची नाही. व्यवस्थित आपल्याला हे फॉर्म जो आहे हा भरायचा आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या या Tech Marathi आणि हिंदी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.